Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा तसंच मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येत आहे. रात्रीच्या सुमारास दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत पेठ गुजरात महामार्गावर रासेगाव फाटा परिसरात काही संशयित इसम एका राखाडी रंगाच्या इनोव्हा कारमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हेच्या शाखेच्या पथकांनी अधिकारी तसंच अंमलदारांना दिंडोरी पोलीस स्टेशन हद्दीत रासेगाव फाटा परिसरात सापळा रचून इनोव्हा कार क्रमांक MH 1 BF 7208 मध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा आसिफ शफीक पठाण, वय 26 वर्ष, राहणार वडाळागाव, भारतनगर, नाशिक यास ताब्यात घेतलाय. त्याच्या कब्जातून 6,64,530 रुपये किमतीचा अवैध गुटखा तसंच इनोव्हा कार असा एकूण 14,64,530 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा तसंच मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार किशोर खराटे, प्रवीण सानप, पोलीस नाईक प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विनोद टिळे यांच्या पथकानं ही कारवाई केली. विनोद वर्मा, Daksh Police News, Nashik.